संदीपजी गावडे, सन्माननीय सुधीर आडिंबेकर, सन्माननीय संतोषजी राऊत, तसेच पत्रकार, सर्व पत्रकार बंधू, तसेच त्यांच्यासोबत सन्माननीय रिया सावंत. भारतीय हिंदू धर्म संस्कृतीच्या प्रमाणे अगदी या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन तसेच मान्यवरांच्या उच्च प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात केली जाते. ज्याप्रमाणे मी मगाशीच म्हटलं, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014मध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन आज 21 जून या दिवशी.
माझगाव येथे मी 11 11 योगा क्लासेस या नावाने योग क्लासेस चालवते. सो आपण आज इंटरनॅशनल योगा डे सेलिब्रेट करायला इथे सगळे जमले आहोत. त्यामुळे तुम्ही सगळे इथे उपस्थित राहिला त्यासाठी तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि आज आपण योग दिन साजरा करणार आहोत. ओके, सो आपण काय कसं असणार आहे सेशन त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते. ओके, पहिल्यांदा आपण योगा स्टार्ट करणार आहोत. तर योगाच्या वेळी आपण काय करतो की पहिल्यांदा ओम चॅन्टिंग जे आहे ते आपण करणार आहोत. त्याच्यानंतर आपण प्रार्थना म्हणणार आहोत, जी आपण सगळ्यांना माहिती आहे, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू. सो ती आपण प्रार्थना म्हणणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण योगाला सुरुवात करणार आहोत. ओके, प्रत्येक माझं एवढंच एक सांगणं आहे तुम्हाला की योगा फक्त एक्सरसाइज आहे याच्याकडे न बघता तुम्ही तुमच्या माइंडला आणि बॉडीला कसं कनेक्ट करू शकता आणि आत्ता ह्या क्षणाला म्हणजे हा जो एक तास जो आपला आहे तो इथे तुम्ही प्रेझेंट राहून केलं तर मे बी तुम्हाला तो जास्त कनेक्ट होऊ शकतो योगा. त्याच्यामुळे आपण फक्त एक्सरसाइज किंवा आज फक्त योगा डे आहे म्हणून सेलिब्रेट न करता की आपण स्वतःशी कसं कनेक्शन करू शकतो थ्रू the yoga, तर ते आपण आज करणार आहोत. ओके, करायचं सुरुवात. खाली तुम्ही बसू शकता ना. आणि तिन्ही बोटं ही एकत्र करायची आणि ही तिन्ही बोटं आणि जे आपण अंगठ्याने आणि इंडेक्स फिंगरने पकडलं आहे त्या बोटाला पण पूर्णपणे चिकटवायची आहे आणि अशी मुद्रा तुमची दिसली पाहिजे. सगळ्यांनी हात असं वर करा, मुद्रा केलेला. Okay, very good. सगळ्यांना आता हा हात बरोबर गुडघ्यांवर म्हणजेच मांडीवर ठेवायचा. ओके, बरोबर मांडीवर ठेवायचा आहे. खांदे एकदम सैल सोडायचे, पुढे ठेवायचे नाही, हात मांडीवर ठेवायचा. ओके, सगळ्यांनी मांडीवर ठेवा. एकदम खांदे एकदम सैल सोडायचे, बॉडी एकदम रिलॅक्स सोडायचे, जखडून ठेवायची नाही. जितकं सैल सोडता येईल अंग तेवढं सैल सोडायचं. ओके, डोळे बंद करायचे, मान थोडीशी किंचित वर करायची, थोडीशी किंचित वर. चष्मा लावला असेल तर तो काढला तरी चालेल. ओके, डोळे बंद, मान थोडीशी किंचित वर. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ.
दीर्घ श्वास सोडा. प्रत्येकाचं लक्ष स्वतःच्या श्वासाकडे. Deeply breathe in, deeply breathe out, deeply breathe in, deeply breathe out. संपूर्ण लक्ष तुमच्या श्वासावर द्यायचं आहे. Relax your whole body. संपूर्ण बॉडी रिलॅक्स करायची आहे. Relax, relax, relax and relax. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 4, 5, 6, 7, 8, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Opposite side में start. 1, 2, 3, 4 and relax. Then opposite leg. डावा पाय start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Okay, दोन्ही हात कमरेवरच. ओके, श्वास भरत दोन्ही टाचा वरती उचलायचे आहेत. Inhale up, exhale down, inhale up, exhale down, inhale up, exhale down, inhale up, exhale down. Relax. दोन्ही हात एक्सहेल डाऊन, पूर्ण हात straight. 7, 8, 9, 10. Exhale and relax. Relax. हात खाली. रिलॅक्स. नाकाने श्वास घ्यायचा आहे, तोंडाने श्वास सोडायचा आहे. रिलॅक्स. ओके, आपण आता पहिलं आसन घेतलं ताडासन. दुसरं आसन आपल्याला घ्यायचं आहे उत्कट आसन घ्यायचं आहे, चेअर पोज. ओके, जसं आपण खुर्चीत बस, दोन्ही पायामध्ये शोल्डर लेवलचं अंतर घ्यायचं आहे. ओके, जेवढं तुमच्या खांद्यामध्ये अंतर आहे तेवढं तुमच्या दोन्ही पायामध्ये अंतर. ओके, दोन्ही हात डोक्याच्या वर खांद्याच्या दिशेत पूर्ण सरळ, म्हणजे बरोबर तुमच्या कानाच्या दिशेत सरळ हात आले पाहिजे. जितके तुम्हाला ताणता येईल तेवढं ताणायचं आहे. पूर्ण तुमचा जो पाठीचा मणका आहे, स्पाइन आहे, तो पूर्ण वरती खेचायचा आहे. ओके, जास्तीत जास्त वरती खेचायचा आहे. दोन्ही हात वरती आणि श्वास भरायचा आहे. Inhale, श्वास भरायचा आणि एक्सहेल, श्वास सोडत नी तुमचे बेंड करायचे आहेत आणि खाली बसायचं. जसं तुम्ही खुर्चीवर बसता तसं सेम, फक्त आपल्याला खुर्ची नाही आहे खाली, फक्त तुम्हाला इमॅजिन करायचं की तुम्ही खुर्चीवर बसलाय असं. आणि दोन्ही हात डोक्याच्या वर स्ट्रेट, जितकं स्ट्रेट करता येईल तेवढं स्ट्रेट करायचं आहे आणि श्वास सोडत वरती यायचं आहे. ओके, जास्तीत जास्त हात वरती खेचायचा आहे, स्पाईन वरती खेचायचा आहे. ओके, श्वास सोडत हळू नी बेंड करत खाली बसायचं आहे. नी बेंड. ओके, होल्ड करा, तोंडाने श्वास सोडा, रिलॅक्स. नेक्स्ट आसन आपण घेणार आहोत. जेवढं बॅलन्स करता येईल तेवढं बॅलन्स करायचं आणि श्वास भरत दोन्ही हात वरती घ्यायचे आणि दोन्ही हात नमस्कार मुद्रामध्ये समोर एका पॉईंटवर फोकस करायचा आहे आणि होल्ड करायचं आहे. होल्ड करा, hold, very good, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 6 7 8 9 10. Exhale and relax. Relax. नाकाने श्वास घ्या, ओढून घ्यायचा. ओके, संपूर्ण वजन उजव्या पायावर द्यायचं आणि मग डावा पाय जोडून घ्यायचा आणि दोन्ही पायावर इक्वली वजन डिस्ट्रीब्यूट करायचं. ओके, जर तुम्हाला डायरेक्ट बसता येत असेल तर तुम्ही डायरेक्ट बसला तरी पण चालेल, किंवा स्टेप वाईज बसायचं असेल तर स्टेप वाईज पण बसू शकता. ओके, ज्यांना शक्य नाही आहे वज्रासनमध्ये बसणं, ते नाही बसले तरी चालतील, जर त्यांना गुडघ्याचा काही प्रॉब्लेम असेल तर. ओके, वज्रासनात एक्सहेल, श्वास सोडत पुढे बेंड करायचं. जेवढं पुढे बेंड होता येईल तेवढं बेंड व्हायचं. ओके, इनहेल, श्वास सोडत मागे. एक्सहेल, श्वास सोडत पुढे. इनहेल, श्वास परत मागे. कंबर खाली, मान वर. एक्सहेल, श्वास सोडत पाय तो उजव्या नाकावर ठेवायचा. ओके, उजव्या नाकावर ठेवायचा आहे. ओके, उजवी नाकपुडी पूर्ण बंद करायची आहे. जिथे आपलं नाक आणि स्किन टच होते तिथे पूर्ण फक्त अंगठा आपला ठेवायचा आहे, जेणेकरून आपली पूर्ण नाकपुडी बंद होईल. ओके, उजव्या नाकपुडीवर अंगठा ठेवायचा आहे. आणि पहिल्यांदा काय करायचं आहे की डाव्या नाकपुडीने पूर्ण श्वास आहे तो सोडून घ्यायचा आहे आपला. आत्ता जो काही तुम्ही श्वास आत बाहेर केला त्यातली आपण काय करणार आहोत, आता डाव्या नाकपुडीने पूर्ण श्वास सोडून घ्यायचा आहे. सगळ्यांनी सोडला? ओके, परत डाव्या नाकपुडीने श्वास भरायचा आहे. या दोन्ही बोटाने डावी नाकपुडी बंद करायची आहे आणि उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. सेम परत उजव्या डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. संपूर्ण लक्ष श्वासावर द्यायचं आहे. Inhale, exhale, inhale, रिलॅक्स. डोळे बंदच ठेवायचे आहेत, हात हळूवार खाली ठेवायचे आहेत, डोळे बंदच. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ. Inhale loudly. Relax. Slowly दोन्ही हात खाली ठेवायचे, डोळे बंदच. दीर्घ.
म्हणजे फक्त आपण जसं आपण आता आसना केली तो त्याचा एक मेजर पार्ट आहे, पण दुसरा पार्ट योगाचा तो म्हणजे मेडिटेशन. आणि मेडिटेशन आज आपण करणार आहोत. I hope की सगळ्यांना मेडिटेशन आजकाल माहीत असेल जास्त करून, पण सगळ्यांना हे माहिती नसतं की मेडिटेशन म्हणजे नक्की काय करायचं. तर सगळ्यात सोपी गोष्ट मेडिटेशन करण्याची ती म्हणजे आपण स्वतःचा आवाज ऐकायचा आहे, आपण स्वतःच्या बॉडीमध्ये लक्ष द्यायचं आहे. आता आसनं करताना तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण खूप अवेअर असतो प्रत्येक बॉडी करताना सुद्धा स्वतःवर लक्ष द्यावं लागला तेव्हाच आपण कुठेतरी स्वतःवर बॅलन्स करू शकलो. त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला माइंडमध्ये एक कामनेस हवा असतो, जेव्हा शांतता हवी असते, तेव्हा आपल्याला आपल्या माइंडमध्ये लक्ष द्यायचं आहे. आणि सगळ्यात दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आपल्याला लक्ष कसा द्यायचा, तर आपले जे 5 सेन्सेस आहेत, म्हणजे जसं आपण बघतो किंवा जे आपण ऐकतो किंवा जे आपण टेस्ट करतो, जे आपण फील करतो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या सेन्सेस आहेत त्यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. असं केल्यानंतर आपण आपल्या स्वतःमध्ये लक्ष देऊ शकतो. तर आता ह्या मेडिटेशनमध्ये पण मी तुम्हाला इन्स्ट्रक्ट करेन की कसं करायचं आहे, मग त्याप्रमाणे आपण करूया. This is a very relaxing meditation, त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे स्ट्रेस जो काय आहे तो रिलीज करून फक्त ह्या मेडिटेशनमध्ये कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. जरी विचार आले तरी पण ते येऊ द्यायचे आहेत, असं काही नाही आहे की विचार करायचं नाही किंवा विचार आपण थॉट्स जर येत असतील तर ते रोखण्याचा प्रयत्न करू नका.
सर्वे सन्तु निरामया. सर्वे भद्राणि पश्यन्तु. मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. रिलॅक्स. दोन्ही हात एकमेकांना रब करा. डोळ्यांना लावा. स्लोली डोळे क्लीन करत ओपन करा.
नमस्कार. ओम शुभ सकाळ. आज 21 जून जागतिक आंतरराष्ट्रीय योगा दिन. आज आपण इथं सावंतवाडी मंडळच्या वतीने, सावंतवाडी शहराच्या वतीने इथं आज साजरा केला गेला आणि त्या अनुषंगाने आज आम्हाला इथं योग शिक्षिका म्हणून डॉक्टर रिया सावंत आणि प्रगती या दोघीही आम्हाला इथं आज लाभल्या. खरोखरच सुंदर असं त्यांनी आम्हाला आज योगा दिनाचं महत्त्व, योगा प्रात्यक्षिक, त्यानंतर एक मेडिटेशनचं सुद्धा एक सेक्शन इथं झालं आणि सुंदर असं त्यांनी आम्हाला इथं मेडिटेशन करून दाखवलं. त्या दोघींचाही मी आज सर्वांच्या वतीने मी धन्यवाद व्यक्त करते. आजचा दिवस फक्त आपण योगा दिन म्हणून साजरा नाही करायचा आहे, तर त्याचं सातत्य असलं पाहिजे आणि आजच्या या दिनाची आम्ही ऊर्जा घेऊन असंच सातत्य यापुढे आम्ही चालू ठेवू असं सर्वांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देते. आजच्या या धगधगीच्या जीवनात योगाला खूप महत्त्व आहे. आपण फक्त पैशाच्या मागे धावत असतो, पण आपल्या शरीराकडे आपलं दुर्लक्ष होत असतं आणि ही जी आपण खरी संपत्ती आहे ती आपले शरीर सुदृढ ठेवण्याची आहे आणि आजच्या ह्या दिवशीची ऊर्जा आम्ही खरोखरच मिळवून घेऊन जाऊ आणि यामध्ये सातत्य ठेवू. आज तुम्ही सुंदर असं आम्हाला इथं योगाचं प्रात्यक्षिक दाखवलं त्याबद्दल मी धन्यवाद म्हणते. तसेच आज इथं जे आपल्याला हा हॉलसुद्धा सन्माननीय राजेसाहेबांनी आज इथं आम्हाला उपलब्ध करून दिला, त्याबद्दलही या संस्थांचे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आभार व्यक्त करते. तुम्हाला भावी वाटचालीला खूप खूप शुभेच्छा देते. सुदृढ सुख संपत्तीने भरो आणि निरोगी आयुष्य सर्वांना लाभो एवढ्या मी इथं शुभेच्छा देऊन इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक चांगला अनुभव आणि दिवसाची एक चांगली सुरुवात.
आणि मी मुलांना कसं वाटलं या योग शिबिरात सहभागी होऊन? तुमचा अनुभव कसं वाटलं?
छान वाटलं की नाही? बरं वाटलं?
कसं वाटलं?
छान ना?
मुलांचेही मी खूप खूप आभार मानतो. तसेच आमचे सर्व पत्रकार मित्र हो, त्यांचंही मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.